नमस्कार. वैदिक मॅथ्स, तुमच्या मुलासाठी स्पीड, आत्मविश्वास आणि उज्ज्वल भविष्याची भेट. NetSchool Pradnya अकॅडमीकडून संपूर्ण वैदिक मॅथ्स स्टुडंट किट्स. काय मिळणार आहे या किटमध्ये? चला तर मग बघूया. पण त्याआधी हा फक्त एक कोर्स नाही, तुमच्या मुलाच्या आत्मविश्वास, गती आणि यशासाठी एक अमूल्य गुंतवणूक आहे. काय मिळेल या किटमध्ये? 2 पुस्तकं, एक बेसिक आणि एक ॲडव्हान्स, 2 सर्टिफिकेट्स, एक बेसिक आणि एक ॲडव्हान्स, 68 इंग्रजी व्हिडिओ लेक्चर्स आणि फ्री बोनस मराठीतून जर्मन शिका 58 व्हिडिओ लेक्चर्सचा कोर्स. विद्यार्थ्यांना मिळणारे जबरदस्त फायदे. बेसिक ते ॲडव्हान्स गणित सोपं आणि मजेशीर बनवा. 68 मल्टीमीडिया लेक्चर्स, कुठेही आणि कधीही शिका. डबल प्रमाणपत्र, आत्मविश्वास आणि ओळख दोन्हीही वाढवा. स्पीड आणि अचूकता म्हणजेच 10 पट वेगाने गणित सोडवा. Free German course, global skill मिळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे I can do maths, गणिताची भीती कायमची संपवा. ह्या कोर्सची रेग्युलर फी 10,000 आहे, पण ह्या कोर्सची फी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी 6,000मध्ये मी घेऊन आली आहे. रजिस्ट्रेशन फी 1,000 रुपये भरा आणि तुमची सीट आत्ताच बुक करा. हा कोर्स म्हणजे फक्त गणित नाही, तर आत्मविश्वास आणि भविष्याची खात्री आहे. आज घेतलेला निर्णय उद्याचं यश ठरवणार आहे. तुमच्या मुलाला द्या सर्वात सुंदर भेट, गती, आत्मविश्वास आणि यशाचं गणित. All the best. Thank you.